खालीलपैकी कोणती टेकडी पूर्व आणि पश्चिम घाटास जोडते? पर्याय 1 बिलगिरी टेकडी, पर्याय 2 निलगिरी टेकडी, पर्याय 3 निमगिरी टेकडी, पर्याय 4 नल्लामाला टेकडी. English, which of the following hills connect Eastern and Western Ghat? Biligiri hill, Nilgiri hill, Nimgiri hill आणि नल्लामाला हिल्स. तर करेक्ट आन्सर निलगिरी हिल्स. निलगिरी टेकड्या तमिळनाडू, कर्नाटक आणि केरळ यांच्या सीमेवर आहेत. याच ठिकाणी पूर्व घाट आणि पश्चिम घाट एकत्र येतात. निलगिरी टेकड्यांमुळेच दक्षिण भारतातील डोंगररांगा एकमेकांना जोडल्या जातात. उटी हे प्रसिद्ध हिल स्टेशन याच निलगिरी रांगांमध्ये आहे. आता बिलगिरी टेकड्या या कर्नाटकमध्ये आहेत व फक्त पश्चिम घाटाशी संबंधित आहेत. आणि निमगिरी टेकड्या या ओडिशा भागात आहेत, पण पूर्व घाटाशी जोडलेल्या आहेत, पश्चिम घाटास नाहीत. आणि नल्लामाल टेकड्या आंध्र प्रदेशातील पूर्व घाटाचा भाग आहे. त्यामुळे पूर्व आणि पश्चिम घाट यांना जोडणाऱ्या टेकड्या म्हणजे निलगिरी हिल.